मविआच्या नेत्यांनी केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान इथेच संपत नाही. मविआचा आमदार प्रकाश गजभियेनं विधिमंडळ अधिवेशनात महाराजांची वेशभूषा करून पक्षाच्या नेत्यांना मुजरे केले. हा राजांचा अवमान नाही का? बरं का मंडळी, खासदार अमोल कोल्हे आणि इतर काँग्रेस नेत्यांनी औरंगाबादच्या संभाजीनगर नामांतराला विरोध केला होता. मवियानं पोचलेला इतिहासकार इंद्रजित सावंत म्हणतो, छत्रपतींच्या घराण्याचा उत्कर्ष एका दर्ग्यामुळे झाला. हा राजांच्या कर्तृत्वाचा अवमान नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांनी खंडणी मागितली असं बोलणाऱ्या जयंत पाटलाची मजल तर महाराजांना खंडणीखोर म्हणण्यापर्यंत गेली. काँग्रेसनं अफजल खान वधाचं पोस्टर लावण्यावर बंदी घातली. तसे पोस्टर लावणाऱ्या हिंदू मुलांवर गुन्हे दाखल केले. काँग्रेस सरकारनं भिवंडी शहरात शिवजयंतीच्या मिरवणुकीवर सुमारे 14 वर्ष बंदी घातली होती. काँग्रेसनं जाणीवपूर्वक दिल्लीतील महत्वाच्या रस्त्याला औरंगजेबाचं नाव दिलं. हा शिवद्रोह नाही का? हा आहे काँग्रेसच्या ढोंगी शिवप्रेमाचा उभा आडवा घेतलेला आढावा. आता तुम्हीच ठरवा, यांना खरंच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर वाटत असेल का?